पुणे शहरातील धनकवडीत असलेल्या सहदुय्यम निबंधक हवेली क्रमांक नऊ या कार्यालयात RERA कायद्याचा भंग, कागदपत्राची पूर्तता न करणे तसेच प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्रांची विक्री केलेले खरेदी खते करून RERA कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे आज पुणे प्रशासकीय नवीन इमारत या ठिकाणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीतर्फे सहदुय्यम निबंधक हवेली क्रमांक नऊचे सहदुय्यम निबंधक श्री हनुमंत चव्हाण यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात जनआंदोलन करण्यात आले. त्यानंतर रवींद्र बिनवडे, नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रण महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे उपनोंदणी महानिरीक्षक आणि उपमुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य उदयराज चव्हाण यांना अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबूराव क्षेत्रे पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महेश शिंदे पाटील, माहिती अधिकार प्रदेशाध्यक्ष गणेश घाडगे, वाशी महाराष्ट्र युवक अध्यक्ष सचिन खंडागळे, ग्रामीण विभाग जिल्हाध्यक्ष योगेश भोसले, पुणे जिल्हा संघटक सागर हंगे व इतर शिरूर तालुका महिला पदाधिकारी आणि ॲडव्होकेट दीपक चव्हाण हे सर्वजण सहदुय्यम निबंधक हवेली क्रमांक नऊचे दुय्यम निबंधक हनुमंत चव्हाण यांच्या विरोधातील आंदोलनाच्या वेळी आणि त्यांच्या नोंदणी महानिरीक्षक कार्यालयात निवेदन देताना उपस्थित होते. Rashtra Sahyadri News प्रतिनिधी मारुती ढोले.
अरे बोल रे बोल, अरे बोल रे बोल, अरे बोल रे बोल, हनुमंत चव्हाणचं करायचं काय? अरे हनुमंत चव्हाणचं करायचं काय? अरे दुय्यम निबंधक हनुमंत चव्हाणचं करायचं काय?
नमस्कार सर, आपला परिचय?
मी उदयराज चव्हाण, नोंदणी उपमहानिरीक्षक, मुख्यालय पुणे.
सर, आता हे अ, खाली जनआंदोलन चाललेलं आहे आणि यांनी आता तुम्हाला निवेदन दिलं आहे, तर याच्यावर काय कारवाई होईल?
निवेदनामध्ये ज्या बाबी उपस्थित केल्या आहेत ना, त्याबाबत शहानिशा करण्यासाठी ऑलरेडी निर्देश दिलेले आहेत आयजर विभागाने. याच्यामध्ये तपासणी पथक गठीत करून त्यामध्ये इकडचे जे नोंदणी उपमहानिरीक्षक आहेत पुणे विभागाचे, त्यांच्याशी पण मगाशी मी बोललो. तर त्या टीममध्ये आणखीन काही लोकांचा समावेश करून त्याबाबत शहानिशा करून जी काही नियमोचित कारवाई ते डेफिनेटली याच्यामध्ये प्रस्तावित होईल दोषी आढळल्यास.
सर म सर मला आता समजलं आहे की हे जे दुय्यम निबंधक हनुमंत चव्हाण साहेब आहेत, हे आता एकतीस ऑगस्टला रिटायरमेंट होणार आहे, तर आता दिवस कमी राहिलेत, तर या यावर तुमची काय कारवाई तुमच्या ऑफिसकडनं किंवा सरकारकडनं?
नाही, रिटायरमेंट रिटायरमेंट डेट हा त्यामध्ये विषय नसतोच. एखाद्या व्यक्तीने त्याच्या कारकिर्दीत गेल्या चार वर्षात जर काही डॉक्युमेंट त्या पद्धतीने केले असेल तर ते सिद्ध झालं तर त्यामध्ये त्या अनुषंगाने नियमोचित कारवाई आहे, प्रोव्हिजन आहे ती. त्यामुळे रिटायरमेंट हा विषय त्यासाठी टाईम लिमिट राहत नाही, रिटायरमेंटचं टाईम लिमिट राहत नाही.
तर काय कारवाई काय कारवाई करता येईल, काय कारवाई केली जाईल?
आधी बाबी सिद्ध तर होऊ द्या, आमच्या मुख्यालयाकडे ते सगळे रिपोर्ट्स आल्यानंतर त्या अनुषंगाने ते सिद्ध असेल नियमोचित कारवाई डेफिनेटली प्रस्तावित केली जाईल.
आता तुम्ही जे कागदपत्र घेतले ते पुढे तुम्ही वरती पाठवणार की याच्यावर अ, तुम्ही च- चौकशी नेमणार, काय करणार?
नाही, हे जे डी आर ऑफिस आणि डी आय जी ऑफिसच्या मदतीनेच आम्हाला कारवाई करावी लागते. म्हणजे हे मुख्यालय आहे ना, आपण खाली फील्ड ऑफिसला डायरेक्शन देतो.
चालेल सर, धन्यवाद.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.